नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सायलीच्या चुडा दिवशीचा व्हिडिओ पाहणार आहोत. चुडा भरण्या दिवशी सकाळी आम्ही पावभाजी आणि मसाले भात घरीच केला होता. सगळेजण बसून इथे सांगत आहेत छान झाला असं. खूप छान झालेली पावभाजी आणि मसाले भातही सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं आणि नंतर इथे चुडा भरण्यासाठी आलेल्या होत्या मावशी. ते आता तयारी करत आहोत आम्ही. चुड्याचीही तयारी केली आहे. औक्षणासाठी ताटही इथे तयार करत आहे माझी भाची. हे पहा, चुडाही सेट केलेला आहे, इथे ताटात ठेवलेला आहे. आजूबाजूलाही छान डेकोरेशन केलेलं आहे चुड्याचंच मावशीने त्या. आणि नंतर आता त्या चुडा भरायला बसलेल्या आहेत, त्यांना बहीण माझी हळदी कुंकू लावते आहे. इथे नवरीबाईही तयार होऊन आलेल्या होत्या चुडा भरण्यासाठी. पहिलं नारळावर हळदी कुंकू वाहून चुड्यावरही तिने हळदी कुंकू वाहिले आहे. बाजूला दक्षिणा म्हणून सुपात ठेवलेले आहे, ते चुडा भरणाऱ्यांनासाठी देतात आमच्याकडे. आता बहिणीच्या मुलीने नवरीबाईंनी हळदी कुंकू लावून जी दक्षिणा आहे ती सुपात शिदा दिलेला आहे. चुडा भरणाऱ्यासाठी हा शिदा आमच्याकडे असा दिला जातो. नंतर इथे माझ्या वहिनीबाई आलेल्या आहेत, त्यांनी नवरीचं औक्षण केलं. नंतर बहिणीने लाडक्या लेकीचं औक्षण केलं. नंतर या इकडे सगळ्याजणी ज्या आजूबाजूच्या महिला आलेल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी नवरीची औक्षण करून चुडा भरण्यासाठी इथे तयार झालेली आहे. मग जो नारळ पुजला होता तोही दिला आणि नंतर चुडा भरण्यास सुरुवात केलेली आहे मावशीनी. हे पहा, चुडा भरत आहेत आणि इकडे रील पण काढत आहे माझी भाची. खूप छान रील केल्या होत्या चुड्याच्या वगैरे सगळ्याच्या, आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, नक्की पहा. आता हा जस जसा चुडा हातात जात आहे तसा खूप सुंदर हात नवरीचा दिसत आहे, रूपही खुलून दिसत आहे. मेहंदीच्या हातावर चुडा किती खूप सुंदर दिसत आहे. हिरवागार चुडा, लाल लाल मेहंदी, खूप तेज आलेला आहे चेहऱ्यावर नवरीच्या आणि हातही भरलेला खूप सुंदर दिसत आहे हिरव्या चुड्याने. मेहंदीच्या हातावर हिरवा चुडा खूप छान दिसतोय. आज आलेल्या आजूबाजूच्या महिला, आम्ही घरातले सगळे इथे आता बसलेलोच होतो, चुडा भरत असताना पाहत होतो आम्ही. नंतर हिने नमस्कार केला चुडा भरणाऱ्यांना आणि छान इथे फोटो वगैरे काढून घेतले, रील काढून घेतले. नक्की पहा आपल्या चॅनलवरचे रील खूप छान व्हायरल झालेले आहेत. हे पहा, आता सगळ्यांना इथे नवरीबाईंनी नमस्कार केला चुडा भरल्यानंतर. आमच्याकडे पद्धत आहे अशी. इकडे आजूबाजूला ज्या महिला आलेल्या आहेत त्याही इथे बांगड्या भरण्यासाठी बसलेल्या आहेत. आता आमच्याकडे पद्धत आहे, नवरीचा चुडा झाल्यानंतर ज्या महिला आलेल्या आहेत त्या सगळ्या बांगड्या भरतात.
आता इथे सगळ्यांनी बांगड्या भरून झालेल्या. घरातल्या ज्या महिला आहेत, या माझ्या वहिनी आहेत, त्यांनीही बांगड्या भरायला बसलेल्या आहेत. छान उखाणे वगैरे घेतले सगळ्यांनी. सगळ्यांचेच व्हिडिओ काय करता आले नाहीत मला. नंतर इथे बाजूच्या वहिनी आहेत, त्यांनीही इथे बांगड्या भरून घेतल्या. ताईच्या बाजूलाच राहतात या, त्यांनी खूप मदत केली आम्हाला लग्नात.
शंकराच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, मिलिंदरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
नंतर इथे माझी छोटी वहिनी आहे, तिनेही तिच्या आवडीच्या पाहिजे तेवढ्या बांगड्या भरून घेतल्या. सगळ्यांनीच ज्यांना हव्या तेवढ्या बांगड्या भरायच्या असतात तसं भरून घेतल्या. नंतर उखाणे घेतले सगळ्यांनी. थोडेफार उखाणे मी व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, नक्की ऐका. नंतर इथे मी चहा घेऊन आलेले आहे. ज्या महिला बांगड्या भरून झालेल्या आहेत त्यांनी चहा घेतला.
हिरव्या हिरव्या बांगड्या, छान छान पैंजण, अंकुशरावांचं नाव घेते ऐका सर्वजण.
मीही इथे बांगड्या भरायला बसलेले होते. मला ज्या बांगड्या हव्या होत्या त्या नव्हत्या, पण ज्या अवेलेबल होत्या त्या मग मी भरून घेतल्या.
नंदनवनसारखं माहेर, गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी. प्रकाश बिरामणेंचं नाव घेते सायलीच्या चुड्या दिवशी.
नंतर इथे गडांगण आणलेलं होतं माझ्या भाऊजाईंनी. मावळणींचं गडांगण असतं ते आणलेलं आहे. ते पाच महिला हळदी कुंकू लावून सोडत आहेत, डब्यांना हळदी कुंकू लावत आहेत. हे पहा, मावळणींचं गडांगण आमच्याकडे खास असतं. माहेरहून आणलेलं हे गडांगण असं महिलांच्या हस्ते सोडलं जातं. छान छान प्रकारचे खाऊचे पदार्थ आणलेले होते हे रुखवतावर ठेवण्यासाठी. अनारसे आहेत, चकल्या आहेत, करंज्या आहेत, शंकरपाळ्या आहेत, चिरोटे आहेत, बालुशाही आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ घेऊन आलेले आहेत वहिनी माझ्या दोन्हीही. आणि आता त्यांची ओटी भरत आहे बहीण माझी. ही आता छोटी भाऊजाई, तिचीही ओटी भरत आहे. नंतर इथे कल्लवरे बसलेले आहेत बांगड्या भरण्यासाठी. ही माझी भाची आहे. नंतर इथे माझी मुलगी आहे, त्यांनीही त्यांच्या आवडीच्या बांगड्या भरून घेतल्या दोघींनी पण. आणि नंतर इथे जे गडांगण आणलेलं होतं ते सगळे खायला बसलेले आहेत. इकडे बाजूची आत्मजा आहे, तिनेही बांगड्या भरून घेतल्या. सगळ्यांनी बांगड्या भरून झाल्यानंतर इथे माझी बहीण वरमाई, हिने सगळ्यात शेवट बांगड्या भरल्या. वरमाई सगळ्यात शेवट भरते तसं सगळ्यांच्या भरून झाल्यानंतर वरमाईनेही बांगड्या भरल्या. नंतर इथे जे गडांगण आणलेलं होतं ते टोपल्यातनी भरलेलं आहे रुखवतावर ठेवण्यासाठी. सगळ्या प्रकारचे गडांगण इथे सायली सूरज असं चिरोट्यावर लिहिलेलं आहे, खूप छान. तेही पॅकिंग केलं आहे, वरती जिलेटिन पेपर लावलेला आहे खराब होऊ नये म्हणून. नंतर इथे हॉलवर जे कपडे लागणार होती त्याची बॅग पॅकिंग चाललेली आहे. याचाही रील केलेला आहे, तोही खूप छान व्हायरल झालेला आहे. नक्की पहा व्हिडिओ आपल्या चॅनलवर. आणि इथे आता कलवरी सगळी कपडे देत आहे जे लग्नादिवशी लागणार आहेत त्याची बॅग पॅक चाललेली आहे.
त्याचा शॉर्ट व्हिडिओही केलेला आहे, नक्की पहा. खूप छान बॅग पॅकिंगही झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.